प्रकार घडला त्याच्या संदर्भात आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. काय जिल्हाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे आपल्याला काय?
नाही, ह्या फाईल्स प्रलंबित ज्या वैद्यकीय बिलाच्या फाईल जे प्रलंबित कुणाची आहेत तर सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची आहेत आणि त्यांना हेलपाटे मारायला लागतात. हेलपाटे का मारायला लागतात तर त्यांना टक्केवारी मिळायची असते म्हणून साहेबांनी चांगला निर्णय घेतला. त्या ई फाईलच्या संदर्भात जर आपण निर्णय घेतला तर फाईल थांबणार नाही, त्या प्रवास नीट निश्चित कळू शकतो आपल्याला. त्याचबरोबर अँटी करप्शन किंवा आर्थिक गुन्हे अन्वेषणकडे हा जर तपास दिला तर ही जी फाईल जी सापडली आहे ती टक्केवारी फाईल सापडली आहे, हिशोब जो सापडलेला आहे तो कोणी लिहिला, कोण मॅडम, कोण सर, हे सगळी कुंडली जी आहे ती कुंडली बाहेर काढल्यानंतर पैसा कुणी खाल्ला हात ह्या स्पष्ट होईल. तत्कालीन त्यावेळच्या जिल्ह्याच्या आपल्या सिव्हिल सर्जन ज्या होत्या त्यांच्या कारकिर्दी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला सिद्ध झालेला आहे. मग तपास जर करणार नसतील तर होणारच नाही ना तपास आणि गुन्हे दाखल होणार नाहीत. दूध का दूध पाणी का पाणी करायची ही संधी आंबेडकर साहेबांना, मुश्रीफ साहेबांना आहे. ती संधी सोडू नये. गोरगरिबांना न्याय देण्याचं काम तुम्ही करा, अन्यथा आम्हाला न्यायालयात जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
साहेब, सीपीआरच्या दारात कडेकोट बंदोबस्त आहे, सर्वसामान्यांना सोडलं जात नाही आणि हे सरकार शासकीय बंदोबस्तामध्ये आतमध्ये भ्रष्टाचार करतं असं म्हणता येईल.
नाही, खरं तर खरं तर नुसतीच बिल्डिंग देखणी करून चालत नाही.
फाईल खाली.
इमारती सुंदर आणि आज सगळा काळाबाजार चालला असेल तर हे चुकीचं होईल. त्यामुळे लोकांना येणं जाणं सुद्धा सोयीस्कर झालं पाहिजे, पार्किंगची व्यवस्था सोयीस्कर झाली पाहिजे. महत्वाची काही लोकं असतील त्यांची कामं नाहीत ती पाहिजे तशी आज जातात आणि खरोखर पेशंट आहेत, खरोखर त्यांना गरज आहे, त्यांना आज सोडलं जात नाही. रोजची धक्काबुक्की होते तिथं. म्हणून इमारती सुंदर न करता आतली यंत्रणा सुंदर करा. भ्रष्टाचार पोखरून काढलेला काढलेला आहे, त्या घुशी मारण्याचं काम संबंधित मंत्री महोदयांनी शासनाने करा अशी विनंती करत आहे.
खरं तर या सगळ्या संदर्भात एक समिती आहे, ती Maharashtra सरकारने नेमलेली आहे. कसं पाहता या समितीकडे? कारण या समितीमध्ये अ, त्यांचेच आरोग्य विभागाचेच लोक आहेत.
नाही, ह्या समितीकडे आता बघणं म्हणजे दोन चार दिवसामध्ये त्यांना तात्काळ निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. आम्ही त्या विषयावर थांबू इच्छित नाही आणि थांबणार सुद्धा नाही, कारण हा गोरगरीब आणि सर्वसामान्यांचा हा प्रश्न आहे आणि एवढे पुरावे हातात असताना कसली समिती नेमताय? तात्काळ सस्पेंड का केलं नाही डीन साहेबांनी किंवा सी एस नेमच्या? तात्काळ सस्पेंड करणं गरजेचं होतं. समिती म्हणजे हा फार होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही ह्यांच्यावर लक्ष ठेवून चांगलं आहे.
सतरापासून दोन हजार पंचवीस पर्यंतचे दाखले प्रलंबित आहेत. दोन हजार पंधरापासून वीसचे प्रलंबित दा- दाखल्याची संख्या साधारणपणे तीन हजार आहे. त्यांना का दाखले दिले नाहीत त्याच्याबद्दल कुठलंही प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळं कोणत्याही प्रकारे पैसे न घेता दाखले दिले पाहिजेत आणि ती देण्यासाठी शिवसेनेनं एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे आणि त्या हेल्पलाईनमध्ये आम्ही आज त्यांना मागितलेलं आहे की विशेष कॅम्प घ्या आणि ताबडतोब जे दोन हजार दाखले आहेत ते निर्गत करा. ते दाखले निर्गत जर झाले नाहीत तर शिवसेने आम्ही जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना आम्ही तुमच्या माध्यमातून आवाहन करत आहोत. शिवसेनेने एक हेल्पलाईन तयार केली आहे. या हेल्पलाईनसाठी आम्ही प्रमुख म्हणून मंजित माने, आमच्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख यांची नेमणूक केली आहे आणि मंजित मानेचा हेल्पलाईन नंबर आहे आठ eight three zero eight six four five two five two. हा नंबर घेऊन या नंबरवर आपण जर फोन केला तर आपल्या देखासाठी दाखल्यासाठी शिवसेनेचा एक पदाधिकारी येऊन तुम्हाला दाखले देण्याची व्यवस्था करेल.